सांगली शहर व ग्रामीण भागातील विकासासाठी आपण सर्वांनी मिळून जयश्री मदन पाटील यांना साथ देऊन शहर व ग्रामीण भाग सुजलाम सुफलाम बनवूया, असे हर्षवर्धन प्रतीक पाटील म्हणाले. सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार श्रीमती जयश्री मदन पाटील यांच्या प्रचारार्थ आज युवा नेते हर्षवर्धन प्रतीक पाटील यांनी गवळी गल्ली, पेठबाग, गणपती पेठ, मगरमच्छ कॉलनी, बुरुड गल्ली, जामवाडी, दत्तनगर, काकानगर, साईनगर, पसायदान कॉलनी या भागामधील नागरिकांशी संवाद साधून जयश्री मदन पाटील यांना मताधिक्याने विजयी करा असे आवाहन केले. यावेळी हर्षवर्धन प्रतीक पाटील बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील व शहरातील विविध समस्यांचे निवारण लवकरात लवकर जयश्रीताई पाटील सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार आहेत.